समोरचा व्यक्ती तुमच्यासोबत वाईट का वागला याचा विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नका. फक्त त्या व्यक्तींपासून दूर राहा. जिथे तुम्हाला आदर मिळत नाही, जे लोक तुम्हाला किंमत देत नाही त्यांच्याजवळ कधीही जाऊ नका. जे पचत नाही, ज्या गोष्टींचा त्रास होतो असे कधीच काहीही खाऊ नका. ज्यांनी तुमचा विश्वासघात केला आहे, ज्यांनी तुम्हाला फसवलं आहे अशा लोकांना पुन्हा आयुष्यात स्थान देऊ नका. पण त्यांना तुमच्या डोक्यात रागाच्या रूपानेही ठेवू नका. त्यांना तुमच्या जीवनातून काढून टाका. वाईट काळ सुरू असताना आणि वाईट परिस्थितीत आपल्या नकारात्मक विचारांवर नियंत्रण ठेवा, म्हणजेच वाईट परिस्थितीवर नियंत्रण ठेवू शकता. चांगले सुरू असताना आणि चांगली परिस्थिती असताना कधीही गर्व करू नका. दुसऱ्याला यश मिळालं तर त्यांच्यासोबत स्वतःची तुलना करून माझं का चांगलं झालं नाही असा भाव ठेवून दुसऱ्यांवर जळत बसू नका. एकमेकांची मजाक मस्करी करताना शब्दांवर नेहमी कंट्रोल ठेवा, नाहीतर नंतर पश्चाताप करावा लागेल. सर्वांमध्ये असताना बोलण्यावर नियंत्रण ठेवा, म्हणजे नंतर पश्चातापाची वेळ येणार नाही. संकटात असताना तुम्ही त्या संकटावर मात करू शकता, ते धैर्य तुमच्याकडे आहे, ती शक्ती तुमच्याकडे आहे याची जाणीव सतत ठेवा. रागाच्या भरात शक्यतो जास्त बोलू नका आणि भावनेच्या भरात कोणाला वचनही देऊ नका. तुमचा आजार फक्त गोळ्या औषधं दूर करू शकत नाही. त्यासाठी जीवनशैली, आहार आणि विचार या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत हे सुद्धा समजून घ्या. आपल्या आयुष्यात आपण किती कमावले, कितीही मिळवलं, कितीही प्राप्त केलं तरीसुद्धा हे सर्व काही परमेश्वराच्या कृपेने होत आहे याची जाणीव ठेवा. मुखामध्ये त्याचंच गोड नाव नेहमी असू द्यात. असे सकारात्मक मोटिवेट करणारे विचार सतत ऐकत राहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.